नाशिकमध्ये रस्त्यात अडवून मारहाण करून मोबाईल आणि रोख रक्कम हिसकावणाऱ्या दोन रेकॉर्डवरील आरोपींना गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकानं अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण १,२३,००० रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. घटनेप्रमाणे 14 ऑक्टोबर रोजी फिर्यादी हे कामावरून घरी जात असताना अश्वमेधनगर रोडवरील चव्हाण सिरेमिक दुकानाजवळ दोन अनोळखी इसमांनी त्यांना अडवून पैसे मागितले. फिर्यादी यांनी नकार दिल्यानंतर आरोपींनी त्यांना मारहाण करून मोबाईल आणि रोख रक्कम जबरीनं हिसकावून नेली. गुन्हे शाखा युनिट 2चे अधिकारी तपास करत असताना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी मुंबई आग्रा महामार्गावरील फुलपाखरू गार्डनजवळ सापळा रचून दोन्ही आरोपींना पकडलंय. उमेश प्रल्हाद खनपटे वय 20 आणि सूरज चिंतामण पवार वय 19, दोघेही अश्वमेधनगर, पेठ रोड, नाशिक येथील रहिवासी आहेत. त्यांच्याकडून 4 मोबाईल आणि एक मोटरसायकल असा एकूण १,२३,००० रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर गुन्हा उघडकीस आणणाऱ्या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके तसेच पोलीस हवालदार संजय सानप, मनोहर शिंदे आहेर, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले आणि तेजस मते यांनी सहभाग घेतला.